गणपती बाप्पा मंगल मूर्ती. या माऊलीपासून आजच्या कार्यक्रमात सुरुवात करतोय. नमस्कार माऊली, नाव आपलं?
रुपाली.
रुपाली. साहेबांचं?
मुकुंदराज.
मुकुंदराज. आणि नाव?
कुरूर.
आणि सगळं मिळून
रुपाली मुकुंदराज.
साडी बरोबर पदर येतोच ना, त्यांना मोकळं सोडून कसं जमेल, त्यांना घेऊन चालावं लागतं सगळीकडे. हा या एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजवता का प्लीज? टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचं. बया तोंडच उघडलं वहिनीनं उखाणा म्हटलं म्हटलं. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की एक हजार रुपये दंड आणि भाजी तर भाजी म्हटलं की दोन हजार रुपये. एक उखाणा डबल करता येणार नाही. ज्या वहिनी डबल उखाणा घेतील त्यांना फायनलला संधी दिली जाणार नाही. सगळ्यात भारी Comedy उखाणा ज्यांचा असेल त्यांना लगेच पैठणी साडी दिली जाईल. ओके, बोला.
अंगणात होती तुळस तुळ
तुळशीला घालत होते पाणी, तुम्ही कोणाची राणी?
अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, मुकुंदराज सारखा जोडीदार जन्मजन्मी.
क्या बात. त्यांना बी विचारा, त्यांना बदल हवा असेल.
मधुशिला प्रदीप गायकवाड.
मधुशिला प्रदीप गायकवाड. पुढे
उखाणा.
मग आता शिवे देता बिचारी पुन्हा म्हणते, पुढे म्हणल्यावर काय उखाणा घेऊ का? हा
विद्येचा नसावा अभिमान, पैशाचा नसावा गर्व, प्रदीप रावांचं नाव घेते, ऐकताय ना सर्व?
आ, धमकी द्यायला लागली बिचारी. हा बोला.
निकिता नरेंद्र इंगळे.
हम्म.
छत्रपती शिवाजी महाराज आहेत स्वराज्याचा हिरा, अनिल पाटलांचं नाव घेऊन करते उखाणा पुरा.
हा हा या, काय परिचय आपला?
अपर्णा ओम पाटील.
अपर्णा ओम पाटील. बर वहिनी, बचत गटाची मीटिंग घरी गेल्यावर करा. थांबा जरा, इथंच चालू केली त्यांनी. हा
मंगळसूत्राच्या दोन वाटा, सासर माहेरची खून, ओमरावांचं नाव घेते पाटलांची सून.
या माऊली बोला.
शीतल रामेश्वर जाधव.
हम्म.
श्रीकृष्णाने लिहिली भगवद्गीता, रामेश्वर राव माझे राव, मी त्यांची सीता.
हा बा वनवासाला कधी जाणार आहो? आता राम सीता म्हणल्यावर वनवास झाला पाहिजे एकदा. या का बँकेचा हप्ता बाकी आहे का? हा बा, असं वाटायला बँकेचा हप्ता राहिला, टेन्शन आलंय तुम्हाला. इकडे बोला.
राधिका सानुल कटारे.
हा पुढं
साडी घालते भारीची, पदर घेते साधा.
कुठं आहे कृष्णन, कुठं बसली राधा? हा
साडी घालते भारीची, पदर घेते साधा. सानुलरावांचं नाव घेते, माझी कृष्ण मी त्यांची राधा.
तुम्हाला पैठण द्यायचा वादा. या बोला.
श्रद्धा गोपाळ तिडके.
सुरदा गोपाळ तिडके. पुढं
साता समुद्रापलीकडे कृष्ण वाजवतो बासरी,
तुम्ही कधी गेलते बघायला? गेले होते का? नाही ना. हा
गोपाळरावांचं नाव घेते, सुखी आहे सासरे.
यस.
धन्यवाद. दत्ता सर, आज एक टेबल मॅनेज करा. हा.
राधा विशाल फुटाणे.
हा का राधा इथं आली. हा, एक माणूस सोडून लगेच फुटाणे वहिनीपाशी राधा आली. हा.
मोरपंखी साडीवर नक्षी काढते मोरांची, विशालरावांचं नाव घेते कन्या मी थोराची.
हा कलर टीव्ही कोणाचा आहे बाबू? ते म्हणणे म्हणते मम्मी नेमकी कोणती म्हणावी, ती तिथून बघत आले सगळ्याला लाईनीने. बघ बाबा, हाय त्या चॅनलला जा माघारी. हा, चुकीच्या बातम्या लागतील तर घरी गेल्यावर.
रो रोहिणी अजय रोहिणी अजय पवार.
हा हा पुढं.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली राज
ग- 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 गडबड आहे का? सावकाश म्हणा की. हा.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, अजयरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
ह्या वहिनीनं पैठण द्यायची बरं का दत्ता सर, एकदम हौशी.
हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी, रवी पांचाळचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
आवाज लय बारीक यायला लागला का हो? भीती वाटायला लागली. बरं, आता काय अटकच करायची ह्यांना. हा ना, जेव्हा भेटायला जावा मी पुण्यात, मला अटक करा गुन्ह्यात. हा.
अंजली अविनाश कांबळे.
अंजली अविनाश कांबळे. पुढे.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा.
काहीच नाही वर. हा.
अविनाश रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
हा, मग काय म्हणायचं? सोन्याचे पप्पा या जी.
प्रियंका शिवराज स्वामी.
बर, पुढे. कसला खणखणीत आवाज आहे बिचारीचा. स्वामी वहिनी बोला.
सुख समाधान शांती तेथे देवाची वस्ती, शिवराजरावांना आयुष्य मागते माझ्यापेक्षा जास्त.
हा बाबा. हा, जेवले का?
हो.
माणसाने खाऊन पिऊन राहिलं पाहिजे. किती वाजले? हाय, चालू आहे चालू आहे चालू आहे. हा, आता ते अँड्रॉइड घड्याळ निघले, त्याचं चार्जिंगच टिकत नाही, लगेच घालायचं त्या. हा बोला.
पूनम चेतन कोठावदे.
कोठावदे. पुढे.
पैठणी नेसण्यासाठी आहे सज्ज, चेतनरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
मेडिकल माहिती आहे का? उंदर मरायच्या गोळ्या चार चार खाताव आम्ही. आता यमक जुळलं पाहिजे की सज्ज दिवशी कस काय बरं होईल?
Home Minister दिवशी म्हणले मी.
मग ते सज्ज म्हणल्यावर दिवशी येत आहे ना शेवटी, ते यमक नाही ना जुळत.
पैठणी नेसण्यासाठी आहे सज्ज,
आता नाचरे मोरा करायचं. हा,
पैठणी नेसण्यासाठी आहे सज्ज, चेतनरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वय दवाखान्यात जाऊन नाही गेल्यावर तुम्ही मला एवढी धमकी देऊ देऊ सांगितले तरी यमक जुळलं नाही अजून. अहो सज्ज म्हणल्यावर दिवशी कसं होईल शेवटी?
त्यांचं काय पुस्तक आहे का उखाण्याचं लगेच बदलून घ्यायला? राहू द्या, जाऊ द्या, सज्जन म्हणा. या. हा,
स्नेहा मल्लीनाथ मिटकरी.
तुम्ही व्हॉट्सअपलाच पाठवा, तुमचा आवाजच येणार झाला. हा,
गौरीपुढे ठेवल्या हळदी कुंकाच्या राशी, मल्लीनाथ रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद जी. बोला वहिनी.
प्रतीक्षा ओंकार विभूते.
विभूते पुढे.
आजच्या कार्यक्रमात जमल्या साऱ्या हौशी, ओमकार रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
हौशी आणि दिवशी असं यमक जुळवायचं असतंय, काही म्हणायला लागल्या त्या. हा,
स्वप्ना अमोल कुर्ले.
स्वप्ना अमोल कुर्ले पुढे.
सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, अमोलरावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी.
या सर इकडे. हा सर, या बाजूने या. हा
सुचिता गणेश मैंदरकर.
हा पुढे.
तुळशीला पाणी घालते वाकून, गणेशरावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून.
धन्यवाद. या वहिनी साहेब बोला.
स्नेहा जनार्दन जाधव.
हम्म हम्म
पालन केले पालन केले पितेने, जन्म दिले मातेने, पालन केले पितेने, दत्तांचं
ना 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 ना. हा हा पहिल्यापासून.
नाव.
हा, पालन केले.
पालन केले पितेने, जन्म दिला मातेने,
हा, पुढे कशाने
जन्म
सांभाळले नवऱ्याने, ते काहीतरी म्हणावं लागेल का नाही, ते शेवट आलं नाही जुळून. हा, पालन
पालन जन्म पालन केले पितेने, जनार्दनचं नाव घेते पत्नी या नातेने.
जन्म मातेन. हा, कसं तर झालं बाया एकदाच. हा,
शिवानी युवराज मिश्रा.
शिवानी युवराज मिश्रा. हा,
सत्यवानाच्या शोधासाठी सावित्रीने केला यमाचा पिछा, युवराजरावांचं नाव घेते अखंड सौभाग्याची इच्छा.
वा जी. हा वहिनी
पूजा नितीन राठोड.
जी. पुढं
क्रिकेटच्या मैदानात खेळत होते क्रिकेट,
कोणाची पडली विकेट मग?
नितीनरावांना पाहून गेला माझा विकेट.
क्या बात आहे, वा. हा वहिनी साहेब बोला.
मयुरी रमणजी वर्मा. संसार आहे दोघांचा, संसार
तो दोघांनी सावरायचा. हा,
संसार आहे दोघांचा, जर मयुरीनं पसारा केला तर रमणजीने ते आवरायचं.
वा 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 वा. बिचाराला कामाला लावून मोकळी झाली बिचारी. हा, तो दोघांचा आहे.
संसार दोघांचा आहे ना मग.
वा वा.
स्नेहा पंकज पिंपळे.
पुढे.
साडी नेसली काटा पदराची, पदर घेतला फॅन्सी, पंकजरावाचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वा, धन्यवाद. या.
अमृता दीपक कठारे. साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, दीपकरावांचं नाव घेते मी त्यांची राधा.
वा, राधा ही बावरी. बोला.
सपना किरण पांढरे. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, किरण आणि माय मंग
किरण आणि ते माहेर. बर, हा, दोन वाट्या किरण बरोबर. हा,
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आहे.
हा, सासरा आहे. हा, पुन्हा माहेर आहे. हा,
मंगळसूत्राच्या दोन वाट्या,
मागाच्या दोन, पुन्हा दोन, आता दोन, सहा झाल्या. हा,
माहेर आणि सासरचे खून, किरणरावांचं नाव घेते पांढऱ्यांची सून.
हा,
वैशाली परमेश्वर नाईकवाडे.
वहिनींचा आवाज असे. नमस्कार, संध्याकाळच्या सात वाजले, तुम्ही ऐकतात आजच्या ठळक बातम्या. हा,
पैठणीवर शोभते मोराची जोडी, परमेश्वर रावांमुळे आली आयुष्याला गोडी.
वा. हा, वहिनी एक डान्स करा ना ते. अहो, हे लय भारी असतं माहिती आहे का? हा बघा, हे सिंगल खाली आलं ना, हे असं आलं त्या वहिनीत बघा, असं करायचं. ज्यांनी स्ट्रेटनिंग केलंय का, शॅम्पू कंडिशनर, आणि ज्यांनी आयब्रो केले ना, ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत. ते कसे बोलते माहित आहे का? बरोबर ना? हा, तुम्ही तसंच बोलायला लागला, आजच केलं आयब्रो. या. हा
पायल किशोर पवार.
हा, बरं, पुढं.
पायल किशोर पवार. सनई आणि चौघडे वाजे सप्तसुरात, किशोर रावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दारात.
बरं बरं, या.
पूजा नितीन नवगिरे.
हा,
पूजा नितीन नवगिरे.
पुढं.
वाघ आला वाघ आला वाघ मला
वाघ आला, वाघ आला, वाघ आला, आला. ए अरे वाघ म्हणलंय तुला, वाघाची कडे दलिदर वाघ मला भू करतोय. हा,
वाघ आला वाघ आला वाघ मला खातो का, नितीन रावांचं नाव गेला मी कुणाला भीते का.
क्या बात आहे, काय भारी उखाणा होता. वाघ आला, वाघ आला, वाघ आला, वाघ मला खातो का? क्या बात आहे, कशाला खाईल तुम्हाला? हा, किती वाजलेत बघा ना, ह्यात ह्यात
आठ वाजून सात मिनिट.
ह्यात ह्यात बघून.
टाइम सेट केला नाही.
बर, उद्या करा घरी गेल्यावर. हा, बोला.
नागिनी आदिनाथ धानुरे.
नागिनी, तुमचं नाव? मैं नागिन नागिन. अय, तू लेकरं बी सांभाळती का? चांगलं आहे की बाया, आता प्रॅक्टिस पण करायला लागली काय की? हा, म्हणलं पोरगी लेकरं बी सांभाळायचं काम घेते का बाउन्सर बरोबर? हा
कपाळावर कुंकू लावते कोरून कोरून, आदिनाथराव पाहतात मला चोरून चोरून.
हा बाबा, आदिनाथ रावण मनाच कशाला चोरून बघता? झालंय की आता एकदाच. हा,
नेहा संगम साठे. डाग नको, दागिना नको, नको चंद्रहार.
मग काय पाहिजे तुम्हाला?
दाग नको, दागिना नको, नको चंद्रहार, संगमराव हेच माझे खरे अलंकार.
क्या बात है. हा जी बोला.
प्राजक्ता किरण भडके. प्रेमाच्या चौकात कितीही फिरा,
कुठंही प्रेमाचा चौक तुम्हाला माहिती आहे का? नाही? बरं हा
शोधून सापडणार नाही किरण रावांसारखा हिरा.
बरं बरं बरं. फोटो आहे का त्यांचा? नाही, खिशात घेऊन फिरला असतो. या इकडं बोला.
भाग्यश्री विक्रम वडे.
वडे कसले कसले? चला असू द्या. हा
ಕನ್ನಡमध्ये येते.
ಕನ್ನಡ ಬರ್ತಿದಾ?
ಹಾ, ಬರ್ತದ.
ಬರ್ತಿದಾ?
ಹಾ.
ಯಾವರು?
ಸೇಡಂ.
ಸೇಡಮ್. ನಿಮ್ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಕೂಡ ಬರ್ತದೆ ಕನ್ನಡ? ಕನ್ನಡ ಕೂಡ ಬರ್ತದೆ?
ಕಾಶ್.
ಕನ್ನಡ ಉಖಾಣ येते का? ಕನ್ನಡ ಉಖಾಣ येते?
ಹಾ.
ಬರ್ಲಿ ना मग.
ಕಟ್ಕಲ್ ಕಟ್ಕಲ್ ರೊಟ್ಟಿ ಕ್ಯಾರಳ್ ಹಿಂಡಿ ಕಟ್ಕೊಂಡು ಹೋಗಂದ್ರೆ ಶಟ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾನೆ ವಿಕ್ರಮ್ ರಾವ್.
कळलं का काय? कटकन भाकरी कापा, कटकन खावा आणि विक्रमला देऊन या. हा काय म्हणले पुन्हा म्हणा.
ಕಟ್ಕಲ್ ರೊಟ್ಟಿ
कटकन रोटी. हा केरळ हिंदी कळलं का?
ಕ್ಯಾರಳ್ ಹಿಂಡಿ
वांग्याची भाजी. हा
ಕಟ್ಕೊಂಡು ಹೋಗಂದ್ರೆ ಶಟ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾನೆ ವಿಕ್ರಮ್ ರಾವ್.
काय हे आवाज गेला म्हणे दादा बाहेरचा. येतोय का आता? आला? हा बोला.
आणि
अजून एक बरं बोला. हा
ಕಟ್ಕಲ್ ರೊಟ್ಟಿ ಕ್ಯಾರಳ್ ಹಿಂಡಿ ಕಟ್ಕೊಂಡು ಹೋಗಂದ್ರೆ ಶಟ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾನೆ ವಿಕ್ರಮ್ ರಾವ್ ವಡೆ.
वडे कुठे गेले? हे होतं की वडे वडे कुठं होतं? वडे कुणाचं अन्न होतं आता होतं की का हेच वडे? अरे त्याच्या आईला हेच वडे आहेत की विसरलोच की मी. हा
त्रिवेणी पल्लव एल शेट्टे.
हा
चांदीच्या दिवात चांदीच्या
कशाच्या? चांदी नसते हो, चांदी असते या. चांदी नाही, लय चालू माणूस आहे. हा चालू झाला टाइम दत्ता.
चांदीच्या दिव्यात तुपाच्या वाती, चांदीच्या दिव्यात तुपाच्या तुपाच्या वाती, पल्लवरावाचे नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती.
वा रुसलायत का? नाही ना. बोला
प्रिया अभिषेक क्षीरसागर. प्रिया अभिषेक.
पुढं. आधार कार्ड छापून देऊ का आता? हा
शिवरायांनी स्वराज्य निर्माण केले शक्तीपेक्षा युक्तीने. अभिषेकरावांचं नाव घेते प्रेम भाव भक्तीने.
प्रेम भाव भक्तीने.
सोनल सचिन डोंगे.
हा
सोनल सचिन डोंगे.
बर पुढे.
एक बॉटल दोन ग्लास.
नको वहिनी, नाही घेत तर कसं लागू दोन बॉटल आणि एक ग्लास. बरं असू द्या. हा
माझा पती फर्स्ट क्लास.
क्या बात आहे, पतीचं नावच घेतलं नाही की.
सचिन.
हा
सुजाता अमित मुळे. नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. आहोच रुबाब लाखात एक. अमितरावांचं नाव घेते हंगरग्याची लेक.
धन्यवाद जी बोला.
श्रद्धा अमोल गोरे. एक निरंजन दोन वाती, दोन वाती एक ज्योती, अमोल माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
विद्या विष्णू राचट्टे. विद्या विष्णू राचट्टे.
बर हा पुढे.
नाव घ्या नाव घ्या त्यात काय विशेष, विष्णू माझे मिस्टर, मी त्यांचे मिसेस.
धन्यवाद. पडचाल काळजी घ्या. One two three four.
वेळ झाली बिचारी. हा, दोघांचा आहे.
Home Minister में आई हूँ. मेरा नाम राखी लक्ष्मीकांत वर्मा है.
वा वा.
स्नेहा
मैं Ausa से आई हूँ.
पुढे.
मैं बहुत enjoye कर रही हूँ.
साडी नेसली काटा पदराची, पदर घेतला फॅन्सी, पंकजरावाचं नाव घेते. Home Minister.